नमस्कार मित्रांनो, खूप जणांना असा प्रश्न पडतो की आम्ही मांसाहार करतो तर आम्ही स्वामी सेवा करावी की करू नये? मांसाहार केल्यावर स्वामी सेवा किंवा इतर देवतांच्या सेवा कराव्यात की नाही? पण मांसाहार करायचा नाही असे ठरवले तरी तो अडथळा बनून मध्ये येतो. आपल्या सर्वांच्या मनात खूप प्रश्नाचे वादळ निर्माण होते, जसे की आम्ही मांसाहार करतोत मग स्वामी सेवा कशी करायची? मी मांसाहार करत नाही पण घरचे करतात तर मी स्वामी सेवा करू शकतो की नाही? मांसाहार केल्या दिवशी सेवा करावी की नाही किंवा ती कशी करावी? असे अनेक प्रकारचे खूप प्रश्न आपल्या मनात निर्माण होतात. त्यामुळे असे खूप सारे प्रश्न मनात असताना सेवेत लक्ष लागणं थोडंसं कठीणच असते. आपल्या सगळ्यांना स्वामी सेवा करायची असते, पण मांसाहार या शब्दामुळेच आपली व्यापकी मानसिकता नकारात्मक होते. आपल्याला मनापासून वाटते की स्वामी सेवा करावी आणि दुसरीकडे आपण मांसाहार करतो हा अशुद्ध भाव आपल्या मनात येतो. पण जेव्हा आपण शुद्ध शाकाहारी अन्न घेतो त्यावेळी आपल्या मनात कुठल्याही शंकाकुशंका येत नाहीत. पण तसेच जेव्हा तुम्ही मांसाहार अन्न ग्रहण करतात तेव्हा तुम्ही मानसिकदृष्ट्या स्वतःला अयोग्य समजतात आणि त्यामुळे आपल्या देवतेची, आपल्या स्वामींची सेवा करणे, भक्ती करणे अयोग्यच असते. जेव्हा घरात मांसाहार जेवण बनवलेले असते तेव्हा घरातील वातावरण रोजच्या दिवसासारखे नसते. जर तुम्ही लक्ष दिले तर ते तुम्हाला नक्की जाणवेल. त्या दिवशी घरामध्ये अशांतता वाढते, घरात वाद होतात. म्हणूनच मांसाहार हा स्वामी सेवेतील अडथळा होऊ शकतो. मग आता यावर उपाय काय करायचा? तर जेव्हा तुम्ही मांसाहार अन्न ग्रहण केले असेल तेव्हा स्वामी सेवा न केलेलीच बरी. आणि तसेही स्वामी भक्त अशावेळी स्वामी सेवा करणारही नाहीत. पण एक गोष्ट लक्षात ठेवावी, आपला तो दिवस स्वामी सेवेच्या विना वाया गेला असे समजून जावे. कारण श्री गुरु चरित्र ग्रंथात लिहिले आहे, ज्या दिवशी पुण्य घडले नाही तो दिवस गेला पायी, तया यमाशी करुणा नाही, करावे पुण्य तात्काळ. या वाक्याचा अर्थ आहे, ज्या दिवशी आपल्या हातून पुण्य घडणार नाही तो दिवस वाया गेला असे समजावे. मग मांसाहारामुळे आपला तो एक दिवस वाया गेला एवढं मात्र नक्की आहे. आता हे सगळे आपल्या मनातील विचार झाले, पण आपण आपल्या मनालाच प्रश्न करायचा की मी स्वामींची सेवा करतो, मग स्वामींना आवडत असेल का मी मांसाहार केलेला? याचे उत्तर तुम्ही स्वतः शोधायचा प्रयत्न करा. Shree swami Samarth.